नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मागच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं होतं की जीवा आणि नंदिनी जेव्हा शॉपिंगला गेले होते त्याचवेळी काव्या तिच्या मैत्रिणीसोबत मॉलला आली होती आणि त्याचवेळी जीवा आणि नंदिनीला एकत्र शॉपिंग करताना तिने बघितलं होतं आणि त्यामुळे तिला फार वाईट वाटलं होतं. त्या गोष्टीचा तिने खूप मोठा धक्का घेतला होता की जीवासुद्धा नंदिनीला हळूहळू ॲक्सेप्ट करतोय, याचा अर्थ माझा पत्ता कट होणार आणि जीवाला माझ्याबद्दल काहीही वाटत नाही असं आता काव्याला वाटायला लागलेलं असतं. त्यामुळे काव्या त्या गोष्टींचं भयंकर टेन्शन घेते आणि रस्त्यावर इकडे तिकडे फिरत असते. आता जीवा आणि नंदिनी घरी देखील आलेले असतात. जीवा आणि नंदिनी घरी येतात, सगळ्यांना त्यांच्यासाठी घेतलेले गिफ्टसुद्धा देतात. नंदिनीने फक्त तिच्यासाठी आणि जीवासाठी शॉपिंग न करता घरातल्या सर्वांसाठी शॉपिंग केलेली असते आणि सगळ्यांना ज्याचे त्याचे गिफ्ट ती देत असते. परंतु त्यावेळी वसू आत्याला मात्र गिफ्ट आवडत नाही. वसू आत्या तिला म्हणते की आम्ही काही भिकारी नाही आहोत की तुम्ही तू आमच्यासाठी असे गिफ्ट घेऊन येशील. त्यावेळी मानिनी तिला उचकावते. त्यावेळी मानिनी तिला म्हणते की अहो वसुताई, अहो तिने प्रेमाने आणले हे सगळं, भीक म्हणून नाही आणलेत. परंतु वसू आत्या म्हणते की मला ह्या दोन्ही बहिणींकडून काहीही नकोय, त्यांचं काही गिफ्टही नकोय आणि काहीच नकोय असं म्हणून वसू आत्या तिथून निघून जाते. नंदिनीला फार वाईट वाटतं. मग त्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी सुरू होते. नंदिनी आणि मानिनी दोघीही मिळून सगळा स्वयंपाक देखील बनवतात, परंतु तरीसुद्धा अजून काव्याचा तपास नसतो. कारण सगळ्यांना असं वाटत असतं की काव्या तर कॉलेजला गेली आहे, त्यामुळे काव्या अजूनही घरी आलेली नसते. परंतु परंतु ज्यावेळी रात्रीचे नऊ वाजतात तोपर्यंत सुद्धा अजून काव्या घरी आलेली नसते. त्यामुळे आता घरातल्यांना खूप चिंता वाटायला लागते. नंदिनी सुद्धा खूप घाबरलेली असते. सगळ्यात पहिल्यांदा ती शारदाला कॉल करते आणि विचारते की आई, काव्या तिकडे आली आहे का? तेव्हा शारदा म्हणते की नाही, काव्या तर इकडे नाही आलेली आहे, काही झालंय का? ती असं नंदिनीला विचारते. आई उगाचच या गोष्टीचं टेन्शन घेईल आणि आत्ता कुठेतरी ती हॉस्पिटलमधून घरी आली आहे तर तिला ही काव्याची बातमी कळल्यावर ती आणखी टेन्शन घेईल. त्यामुळे नंदिनी आता शारदाला काहीही सांगत नाही. नाही अगं आई, काहीही झालेलं नाहीये, अगं काव्या अजून घरी आली नव्हती ना, परंतु काळजी करू नको, पार्थच्या फोनवर आलाय फोन, तसा मेसेज केलेला आहे तिने की तिला यायला उशीर होणार आहे. शारदा विचारते की काही काळजीचं कारण तर नाही आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते की नाही गं आई, तू बिनधास्त राहा, काही काळजीचं कारण नाही असं म्हणून नंदिनीने फोन ठेवलेला असतो. नंदिनी आता प्रचंड घाबरलेली असते. आईशी तर खोटं बोललेली असते, परंतु स्वतःशी काही खोटं बोलू शकत नसते.
काव्या अजूनही घरी आलेली नसते, त्यामुळे घरातला प्रत्येकजण टेन्शन घेत असतो, प्रत्येकजण टेन्शनमध्ये असतो. एकतर ही काव्या ऑलरेडी टेन्शनमध्ये आहे, लग्नामुळे ती अस्वस्थ आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तिने काही जीवाचं बरं वाईट तर केलं नसेल ना, अशी भीती आता सगळ्यांना वाटू लागते. सगळेजण प्रचंड घाबरलेले असतात. जीवाला सुद्धा आता भीती वाटायला लागते की ह्या काव्याने काही भलतं सलतं पाऊल तर उचललं नसेल ना. जीवा सुद्धा खूप घाबरत असतो, कारण जीवाला काव्याचा स्वभाव चांगलाच माहीत असतो. जर काव्याला एखादी गोष्ट नाही पटली तर काव्या अगदी ती गोष्ट करण्याचा प्रयत्न करते, परंतु त्यातून जर तिला यश नाही मिळालं तर मात्र ती पूर्णपणे खचून जाते. ही गोष्ट जीवाला चांगलीच ठाऊक असते, त्यामुळे जीवाला आता काव्याची भीती वाटू लागते. पार्थ सुद्धा काव्याला कंटिन्यू कॉल ट्राय करत असतो, परंतु काव्याचा फोन देखील स्विच ऑफ येत असतो. मग काव्याच्या आता कॉलेजवर देखील फोन केला जातो, कॉलेज कधी सुटलंय वगैरे. तर कॉलेजवाल्यांनी सांगितलेलं असतं की कॉलेज तर संध्याकाळी पाच वाजता सुटलंय आणि पाच वाजता सगळी मुलं गेलेली आहेत. मग आता मात्र अजून भीती वाटायला लागते सगळ्यांना. सगळ्यांना भीती वाटू लागते की नक्की काय झालं असेल, काव्या फोन का उचलत नाहीये, तिचा फोनही स्विच ऑफ आहे, ती आता कुठे भटकत असेल, कशी असेल, कुठे असेल, काहीही कळत नसतं. मग आता मानिनी नंदिनीला म्हणते की नंदिनी, काव्याच्या कुठल्या मैत्रिणीचा तुझ्याकडे फोन नंबर असेलच ना, एकदा तू ट्राय करून बघते का? नंदिनी म्हणते की हो, काव्याच्या दोन तीन मैत्रिणींचा आहे माझ्याकडे फोन नंबर, तर मी एक काम करते, त्यांना कॉल करते. नंदिनी आता काव्याच्या मैत्रिणींना कॉल करते. तर पहिल्या दोन मैत्रिणी सांगतात की आम्हाला काव्याबद्दल काही माहीत नाही आहे, काव्या तर कॉलेजमध्ये आली होती, नंतर आम्हाला नाही दिसली ती, नंतर तिचा आणि आमचा काही संबंध नव्हता. नंतर एका मैत्रिणीला, जी मैत्रीण काव्यासोबत मॉलमध्ये होती, त्या मैत्रिणीला आता नंदिनीने कॉल केलेला असतो. मग नंदिनी तिला विचारते, काय गं काव्या तुझ्याकडे वगैरे आहे का, किंवा काव्याशी काही कॉन्टॅक्ट झाला होता का? तेव्हा ती मुलगी सांगू लागते की हो, काव्या आणि मी आम्ही दुपारपासनं सोबतच होतो, परंतु आता मात्र काव्या माझ्यासोबत नाही आहे. नंदिनी विचारते की कुठे तुम्ही दोघी सोबत होता? त्यावेळी ती मुलगी सांगू लागते की आम्ही दोघीही मॉलमध्ये गेलो होतो, मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेलो होतो आणि त्यावेळी आम्ही सोबत होतो. नंतर शॉपिंग झाल्यावर ती तिच्या घरी जायला निघाली आणि मग मी माझ्या घरी गेले. मग अजूनच आता नंदिनीला टेन्शन येऊ लागतं. मानिनी विचारते की नंदिनी काय झालंय? नंदिनी सांगू लागते की अहो आई, काव्या ही मॉलमध्ये गेली होती तिच्या मैत्रिणीसोबत, मला कशी नाही दिसली, कारण आम्ही देखील त्याच मॉलमध्ये गेलो होतो आणि त्यानंतर काव्या गायब झाली आहे. तिची मैत्रीण सांगते की मॉल नंतर त्यांचा काही एक संबंध नव्हता, मग काव्या कुठे गेली असेल? आता नंदिनी रडू लागते. मानिनी नंदिनीला समजावत असते की नंदिनी शांत हो बरं तू आधी, हे बघ काव्याला काही होणार नाही, आपली काव्या खूप समजूतदार आहे आणि काव्या काय लहान आहे का, आपण थोडा वेळ वाट बघूयात, काव्या नक्की परत येईल. तर जीवाला आता कळलेलं असतं की काव्याला नक्की काय झालंय, कारण जीवा आणि नंदिनी ज्या मॉलमध्ये गेलेले असतात त्या मॉलमध्ये काव्यासुद्धा होती आणि नक्कीच नक्कीच काव्याने आम्हाला दोघांना बघितलं असणार आणि त्यामुळे त्यामुळे आता तिने टेन्शन घेतलं असणार आणि त्यानंतर काव्या कुठेतरी निघून गेली जीवाला आता कळलेलं असतं. घरातले सर्वजण आता घाबरलेले असतात. थोडा वेळ वाट बघूनही काव्या घरी परत येत नाही. त्यामुळे आता सगळ्यांना खूप टेन्शन येतं. पार्थला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. पार्थही टेन्शनमध्ये असतो, तर जीवाही टेन्शनमध्ये असतो. मग आता विक्रम सांगतो की मुलांनो, आता आपल्याला हातावर हात धरून चालणार नाही. आता आपल्याला काव्याचा शोध हा घेतलाच पाहिजे. आपण लवकरात लवकर पोलीस कंप्लेंट करूया. पण पार्थ म्हणतो की बाबा बाबा तसंही पोलीस कंप्लेंट होणारच नाही. मिसिंग कंप्लेंटला चोवीस तास व्हायला लागतात आणि चोवीस तासानंतरच कंप्लेंट घेतली जाते आणि काव्याला घराबाहेर जाऊन अजून चोवीस तास नाही झालेत. असं म्हटल्यावर विक्रम म्हणतो की मग आपण काय करू शकतो? आता आपल्याकडे फक्त एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण आपल्या परीने शोधण्याचा प्रयत्न करूयात. मग पार्थ म्हणतो की चालेल. पार्थ लगेचच आता काव्याला शोधण्यासाठी निघालेला असतो आणि जीवा देखील निघालेला असतो. दोघंही आता वेगवेगळ्या दिशेने काव्याला शोधत असतात. तर पार्थ आता बाईकवरच निघालेला असतो. बाईकवर तो काव्याला शोधायला गेलेला असतो, परंतु त्यावेळी त्यावेळी आता पार्थ आता रडायला लागलेला असतो. अक्षरशः आता त्याला काव्याची प्रचंड काळजी वाटायला लागते. एकतर काव्याला हे लग्न मान्य नाही आहे आणि त्यामुळे काव्या घरामध्ये असं काहीतरी वागते ज्यामुळे सगळ्यांनाच संताप होतोय. परंतु काव्या हे सगळं का करते हे मला माहिती आहे. काव्याला हे लग्न मान्य नाही आहे, तिला माझ्यासोबत प्रॉब्लेम आहे. कदाचित याच गोष्टीमुळे काव्या घर सोडून तर निघून गेली नसेल ना. आता पार्थला खूप भीती वाटू लागते. तिचा जीव धोक्यात तर नसेल ना, ती ठीक असेल ना. पार्थ आता तसाच बाईक घेऊन निघालेला असतो आणि बाईकवर जाता जाता त्याचा ॲक्सिडेंट होतो. कारण पा पार्थच्या मनामध्ये ते सगळे विचार चालू असतात. काव्या कशी असेल, कुठे असेल, काय करत असेल, ती बरी तर असेल ना, तिला काही झालं तर नसेल ना, असे असंख्य प्रश्न पार्थच्या मनामध्ये असतात. आणि त्याच प्रश्नांमध्ये आता पार्थ गाडी चालवत असतो आणि गाडी चालवताना नेमका एक मोठा दगड आता पार्थ समोर आलेला असतो आणि त्यावर घसरून आता पार्थ खाली पडतो. पार्थच्या हाताला लागलेलं असतं, पायाला लागलेलं असतं, गाडी देखील खाली पडते. तर आजूबाजूचे माणसं आता पार्थला उचलतात आणि पार्थची विचारपूस करू लागतात. पार्थ म्हणतो की काही नाही, मला इतकं काही लागलं नाहीये, मी जाऊ शकतो माझा माझा. परंतु घरात परंतु लोक म्हणत असतात की तुम्हाला लागलंय, प्लीज तुम्ही नका जाऊ पुढे. परंतु पार्थ म्हणतो की नाही नाही, मी जाऊ शकतो, मला इतकं पण काही लागलं नाहीये. ॲक्च्युली पार्थला खूप लागलेलं असतं त्या ॲक्सिडेंटमुळे, तरीसुद्धा पार्थ पुन्हा एकदा गाडीवर बसतो आणि काव्याला शोधू लागतो. काव्याला तो शोधत असतो, अजूनही काव्या त्याला सापडलेली नसते. मध्यरात्र झालेली असते तरीसुद्धा अजून काव्या त्याला सापडलेली नसते. पार्थ आता काव्याला शोधतच असतो, अजूनही काव्या त्याला सापडलेली नसते.
तर दुसरीकडे काव्या मात्र त्याच टेन्शनमध्ये रस्त्यावर फिरत असते, रस्त्यावर चालत असते. तिने काही खाल्लेलं नसतं, प्यायलेलं नसतं. अशा परिस्थितीमध्ये एकटीच अनवाणी पायांनी ती फिरत असते आणि तोच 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 विचार करत असते. तिला टेन्शन आलेलं असतं ते म्हणजे जीवाचं. तिला वाटत असतं की जीवा इतक्या लवकर मूव ऑन कसा काय झाला आणि माझ्या बहिणीसोबत तो संसार करायला रेडी कसा काय झाला. आज तर दोघंजणं अक्षरशः शॉपिंगला गेले होते. जीवा त्याच्या तिच्यासोबत शॉपिंगला कसा काय जाऊ शकतो? जीवा एवढ्या लवकर सगळ्या गोष्टी कशा काय विसरू शकतो? आणि अजून मी अजूनही जीवासाठी लढतीये, मी अजूनही जीवाला मिळवण्यासाठी प्रयत्न करतीये, परंतु तरीसुद्धा जीवा मात्र एवढ्या लवकर मूव ऑन कसा काय होऊ शकतो? खरंच तो मला इतक्या लवकर विसरला आहे का? खरंच त्याने सगळ्या काही गोष्टी मनातून काढून टाकल्या आहे का? खरंच तो मूव ऑन झाला आहे का? असे असंख्य प्रश्न आता काव्याला पडत असतात आणि काव्या त्याच गोष्टीमध्ये पुढे चाललेली असते. तिला खूप भीती वाटत असते की जीवा तिला कायमचा सोडून तर नाही देणार. मी इथे पार्थला डिवोर्स द्यायला चालली आहे, ते फक्त जीवासोबत राहण्यासाठी आणि जीवासोबत आयुष्य घालवण्यासाठी. परंतु जीवा जर नंदिनी ताईला डिवोर्स देणार नसेल तर मग कसं होईल? कारण नंदिनी ताई तसंही जीवाला डिवोर्स देणार नाहीये जोपर्यंत जीवा म्हणत नाही तोपर्यंत. पण जीवानेच जर नंदिनी ताईला डिवोर्स नाही दिला आणि जीवाला जर नंदिनी ताईसोबतच संसार करायचा असेल तर मग माझं काय होईल, मी कुठे जाऊ, असा प्रश्न काव्याला पडलेला असतो आणि काव्या त्याच टेन्शनमध्ये पुढे जात असते. आता काव्या जेव्हा टेन्शनमध्ये जात असते तेव्हा काही मवाली गुंड तिथे असतात, त्यांच्या बाईक घेऊन ते उभे असतात आणि काव्याला एकटं चालताना ते बघतात. दारू वगैरे प्यायलेले असतात, त्यांच्या हातामध्ये सिगरेट असतात आणि सोबतच काही काठ्या वगैरे सुद्धा त्यांच्याकडे असतात, हत्यारं असतात आणि ते आता काव्याच्या समोरून येतात आणि काव्याला त्रास द्यायला लागतात. काव्याची ते छेड काढत असतात, परंतु काव्या खूप खमकी असते. काव्या म्हणते की हे बघा, मला असं समजू नका की मी एखादी अबला स्त्री आहे म्हणून. हे बघा, मला कराटे करता येतात, मी कराटे चॅम्पियन आहे आणि प्लीज माझ्या नादी लागू नका, मी तुम्हाला आत्ताच सांगते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तर आता गुंड तिच्यावर कमेंट करू लागतात आणि म्हणतात की अरे वा, ही तर खूपच धारदार सुरी आहे, हीच तर आपल्या कामाची आहे आणि आता हिला काहीही करून उचलायचं आपण, असं ते काव्याला म्हणू लागतात. काव्याला त्यांचा खूप राग येतो, परंतु त्या गुंडांच्या हातामध्ये काव्या धारदार शस्त्र बघते आणि त्यातून तिला जाणवतं की आपण जरी ह्या गुंडांना नडलो तरीसुद्धा यांच्याकडे धारदार शस्त्र आहेत, बंदुकी आहेत, त्यानंतर तर चाकू वगैरे आहे आणि यांच्यापुढे माझा काही ठावठिकाणा लागणार नाही. त्यामुळे काव्या आता घाबरलेली असते. तर ते गुंड आता काव्याभोवती त्यांच्या सॉरी तर ते गुंड आता काव्याभोवती बाईकने चक्कर मारत असतात, तिच्याभोवती गोल गोल फिरत असतात आणि तिला त्रास देत असतात, तिची छेड काढत असतात, तिची तिची ओढणी ओढून एकमेकांमध्ये पास करत असतात आणि काव्याला आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं.
मग काव्याला अक्कल येते की अरे बापरे, एकतर मध्यरात्र झाले, ह्या रस्त्यावर आपण चालत आलोय, नक्की हा रस्ता कुठला आहे हेही आपल्याला माहीत नाही, आपल्याला कुठे जायचं आहे हेही आपल्याला माहीत नाही आहे, टेन्शनमध्ये आपण ह्या रस्त्यावर कसं पोहोचलो हेही तिला कळत नसतं. मग काव्या आता प्रचंड टेन्शनमध्ये असते, तिला प्रचंड भीती वाटत असते त्या गुंडांची. एकतर ते गुंड तिला जाऊनही देत नसतात, तिची वाटही मोकळी करत नसतात, सगळेच्या सगळे गाड्या घेऊन आता तिच्या भोवती फिरत असतात. त्यामुळे काव्या खूप घाबरते. काव्या आता रडायला लागलेली असते कारण तिला भीती वाटते. तिला कळतं की यांच्यासमोर माझा काही सुमार लागू शकत नाही, मी एकटी आहे आणि हे पाच सहा जण आहे, आता मी यांच्यासमोर कसं नडू, तिला भीती वाटते. आणि जेव्हा ती तिचा मोबाईल काढते त्यावेळी तिला कळतं की तिचा मोबाईल देखील स्विच ऑफ आहे, मोबाईलची बॅटरी संपलेली आहे आणि आता ती कोणाला कॉन्टॅक्टसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे काव्या आता खूप घाबरते. तर आता एक गुंड काव्याच्या जवळ येतो आणि काव्याला तो हातच लावतो. त्याचवेळी तिथे येतो पार्थ. पार्थ तिथे देवकृपेने आलेला असतो. त्याचवेळी पार्थ हा बाईक घेऊन तिथे आलेला असतो आणि हा जेव्हा प्रकार बघतो तेव्हा पार्थ प्रचंड घाबरतो. परंतु जे गुंड जे गुंड काव्याला त्रास देत असतात, तिची छेड काढत असतात, सगळ्यात पहिल्यांदा पार्थ आता त्या गुंडांची धुलाई करतो. प्रत्येकाला इतकं मारतो इतकं मारतं की ते सगळे गुंड तिथून पळून जातात आणि तेव्हा कुठेतरी काव्याचा जीव शांत होतो. काव्याला एवढ्या मोठ्या संकटातून पार्थने वाचवलं असतं. तर काव्या फक्त पार्थकडे बघत असते, तिला काहीच कळत नसतं, कारण ती एका सदम्यातच निघून गेलेली असते की तिच्यासोबत आता काय होता होता राहिलं. तिला खूप टेन्शन आलेलं असतं की आपल्या एका मूर्खपणामुळे आपण किती मोठ्या चुकीत आज अडकलो असतो आणि कदाचित कदाचित जर आज पार्थ नसता तर मात्र माझं काय झालं असतं. काव्या आता प्रचंड घाबरलेली असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर पार्थने मात्र सगळ्या गुंडांचा सपाटा केलेला असतो, सगळ्या गुंडांना त्याने मारलेलं असतं. त्यामुळे काव्या आता थोडीशी रिलॅक्स झालेली असते. तर पार्थ सॉरी जेव्हा ते गुंड तिथून निघून जातात आणि पार्थला बघून पळून जातात तेव्हा पार्थ हा काव्याजवळ येतो आणि काव्याला तो म्हणत असतो की काव्या, तुम्हाला काही कळतंय का? अहो इतके घरातले तुमचे सगळी वाट बघताय, प्रत्येकजण कुठे ना कुठे कॉल करतोय, तुमच्या आसपास जी काही लोकं आहेत त्यांच्या सगळ्यांच्या फोनवर फोन करून झाले, तुमचा काहीही कुठेही तपास नाही. आत्तापर्यंत मी कुठे कुठे काय काय बघितलं तुम्हाला कळतंय का? माझा जीव थाऱ्यावर राहत नव्हता आणि घरी सगळेजण तुमची किती काळजी करताय आणि तुम्ही इकडे काय करताय? तुम्ही का असं पाऊल उचललं? तुम्ही का इथे एकट्याच आला? तुम्हाला एकदाही कुटुंबाची काळजी वाटली नाही का? अहो आमच्या कुटुंबाची जाऊ द्यात, परंतु तुमच्या आईवडिलांची तरी काळजी करायची, तुमच्या आईवडिलांचा तरी देखील तुम्ही विचार करायला हवा होता. काव्या, तुम्ही असं नव्हतं वागायला पाहिजे, मी तुमच्याकडनं ही अपेक्षा कधीही केली नव्हती. त्यावेळी काव्या मात्र फक्त पार्थकडे बघत असते.
आणि तिला फक्त पार्थच्या डोळ्यामध्ये तिच्याबद्दल असलेली काळजी दिसत असते. ती फक्त एकच विचार करत असते की आज जर पार्थ नसते तर काय झालं असतं माझ्या आयुष्याचं, मला कुठे तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नसती. आज जर वेळेवर पार्थ आले नसते तर मी सुद्धा इथे नसते. आणि खरंच आज जे मी काही आहे ते फक्त आणि फक्त पार्थमुळे आहे. जे दिवा जिवंत दिसते ती पण फक्त पार्थमुळे आहे, नाहीतर माझ्यासोबत खूप मोठा अनर्थ होता होता राहिलाय. ती फक्त पार्थकडे बघत असते. पार्थ काव्याला विचारतो की काव्या काय झालंय तुम्हाला, असं का करताय तुम्ही, असं माझ्याकडे का बघताय, मी तुम्हाला काहीतरी विचारतोय ना. तरीसुद्धा काव्या पार्थकडेच बघते. मग काव्या कुठेतरी भानावर येते आणि म्हणते की सॉरी, ॲक्च्युली मला खूप टेन्शन आलं होतं आणि त्या टेन्शनमध्ये मी इथे आले. मग पार्थ विचारतो की परंतु तुम्हाला एवढं टेन्शन कसलं आलं की तुम्ही एकट्याच रस्त्यावर फिरताय, अशा कुठल्या गोष्टीचं तुम्हाला एवढं टेन्शन आहे? तर काव्या ती गोष्ट सांगू शकत नसते की तिने जीवाला आणि नंदिनीला शॉपिंग मॉलमध्ये एकत्र बघितलं, त्या गोष्टीचं तिने टेन्शन घेतलं आणि त्यामुळे ती बाहेर इकडे तिकडे भटकत होती. तर पार्थ तिला म्हणत असतो की काव्या सांगा ना, कसलं टेन्शन आहे तुम्हाला? नाही, मला माहिती आहे की तुमचं लग्न हे मनाविरुद्ध झालंय. अहो पण माझा देखील विचार करा ना की माझंही लग्न मनाविरुद्धच झालंय ना. मी कुठे खुशीने लग्न केलं होतं, मला देखील तुमच्याच बहिणीशी लग्न करायचं होतं ना, मीही नंदिनीशीच लग्न करणार होतो. त्या दोघांचा तर कधी जास्त संबंधही आला नाही. आणि तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतंय का की जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय? अहो आपली मजबुरी आहे हे लग्न म्हणजे. मला हे लग्न कधीही करायचं नव्हतं. मी तुम्हाला ऑलरेडी मी तुमच्याकडे त्या दृष्टीने कधी बघणार की नाही, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आमच्या घरामध्ये पूर्णपणे सुरक्षित आहात आणि तुम्हाला माझ्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही हे मी तुम्हाला लग्नाच्या पहिल्याच दिवशी सांगितले काव्या. त्यामुळे प्लीज माझी जी भीती तुमच्या मनामध्ये आहे ना ती पहिल्यांदा दूर करा. तर काव्या ही पार्थकडे बघत असते आणि मग तिचं लक्ष जातं पार्थच्या हाताकडे. तर पार्थच्या हाताकडे लक्ष गेल्यावर पार्थचा हात पूर्णपणे लाल असतो आणि शर्ट फाटून आतली स्किन दिसत असते आणि किती लागलेलं असतं पार्थला हे त्यातून दिसत असतं काव्याला. काव्या पार्थला विचारते की तुमच्या हाताला काय झालं? मग पार्थ सांगू लागतो की मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो, तुम्ही कुठं होता मला कळत नव्हतं आणि त्यामुळे मी वेगाने गाडी चालवत होतो, माझं मलाच काही कळत नव्हतं की तुम्ही कुठे असाल, मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो आणि येता येता मी गाडीवरनं खाली पडलो आणि म्हणून माझ्या हाताला लागलं. च्या एका निर्णयाने आणि असं घरी कोणाला न सांगता ती बाहेर निघून आली, त्यामुळे कोणाला किती प्रॉब्लेम झाले असेल. आणि पार्थ एवढं वेड्यासारखं इथं मला शोधत शोधत आले. बरं आज ते नसते तर मी जिवंत नसते, परंतु या सगळ्यामध्ये माझीच चूक आहे. मी घरात कोणाला तरी कळवायला हवं होतं, परंतु मी मात्र कोणालाही कळवलं नाही आणि मी असं मूर्खासारखं वागले. काव्याला आता तिच्या चुकीवर पस्तावे येत असतात, स्वतःचीच चीड येत असते आणि पार्थचा हात बघून तिला खूप वाईट वाटत असतं की हा माणूस स्वतःच्या अंगावर झेलून मला वाचवण्यासाठी आला. खरंच पार्थ किती चांगले आहेत आणि मी त्यांच्यावर उगाच का चिडतीये, म्हणजे त्यांची या सगळ्यामध्ये काय चूक आहे? त्यांचंही लग्न माझ्यासोबत जे झालंय ते त्यांच्या मनाविरुद्ध झालेलं आहे.
ज्याप्रमाणे माझ्या मनाविरुद्ध झाले. या सगळ्यात त्यांची काय चूक आहे आणि मी त्यांच्यावर का भडकत असते, त्यांच्यावर का रागवत असते? खरं तर मी असं करणं चुकीचं आहे, मला असं नाही करायला पाहिजे असं काव्याला आता कळून चुकतं. आणि पार्थची या सगळ्यामध्ये काहीही चूक नाही आहे आणि आज पार्थ नसते तर मी नसते ही गोष्ट ती जाणून असते आणि त्यामुळे त्यामुळे आता काव्या पार्थला सॉरी म्हणते. पार्थला सॉरी ऐकायची सवय नसते. पार्थ पुन्हा एकदा विचारतो की काव्या तुम्ही काय म्हटलात? तेव्हा काव्या म्हणते की सॉरी पार्थ, खरं तर माझ्याकडनं चुकलं, मी असं कोणाला न सांगता इथं यायला नको होतं आणि माझ्यामुळे सगळेजण घरातले काळजी करत बसले असतील. मग त्यानंतर पार्थ म्हणतो की थांबा, मला पहिल्यांदा ना घरी कॉल करून सांगू द्यात सगळं. पार्थ आता जीवाला आणि त्यानंतर घरी सगळ्यांना कॉल करून सांगतो की काव्या सापडलेली आहे. त्यामुळे कुठेतरी सगळ्यांच्या जीवात जीव येतो. काव्या सापडल्यामुळे सगळेजण बिनधास्त झालेले असतात. मग पार्थ घरच्यांना सांगतो की मी काव्याला घेऊन घरी येतोय. काव्या आता पार्थसोबत चाललेली असताना काव्या अचानक पार्थला थांबवते आणि हात पुढे करते. तर पार्थ म्हणतो की हे काय आहे काव्या? तर काव्या आता पार्थला म्हणते की ठीक आहे, आपण दोघे चांगले नवरा बायको आहोत किंवा होई होऊ किंवा नवरा बायको असूच असं काही नाही आहे, किंवा आपलं आयुष्य पुढे काय असेल हे मलाही माहीत नाही आहे, परंतु एक मात्र नक्की आहे की आपण चांगले मित्र नक्कीच असू शकतो आणि तुमची फ्रेंडशिप मला मान्य आहे. तुम्ही मागच्या वेळी मला मैत्रीसाठी विचारलं होतं ना, तर आता त्याचं उत्तर मी तुम्हाला देते आहे की मला तुमची मैत्रीण व्हायला खूप आवडेल आणि आजपासून मी तुमची मैत्रीण असं म्हटल्यावर आता पार्थला खूप आनंद झालेला असतो आणि पहिल्यांदा काव्याकडनं त्याला काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला असतो आणि काव्या आता खऱ्या अर्थाने पार्थला तिचा मित्र मानू लागलेली असते आणि पार्थबद्दल आता तिची इज्जत वाढलेली असते. आता मैत्री त्या दोघांमध्ये झाली आहे म्हटल्यावर हळूहळू त्या दोघांमध्ये प्रेम देखील होईल. त्यांचं प्रेम व्हायला तर खूप उशीर आहे, परंतु आपल्या चॅनलवर आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत पुढे काय घडणार आहोत ते आधीच प्रेडिक्ट करत असतो आणि आधीच आपण सांगत असतो. त्यातले बरेचसे एपिसोड अगदी आहे तसेच होत असतात. मला मालिकेत पुढे काय होणार आहे हे जर आधीच जाणून घ्यायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आम्ही जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करू त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही लगेचच तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या या ट्विस्टबद्दल तुमचं काय मत आहे? काव्या आणि पार्थमध्ये आता मैत्री झाली आहे, तर तुम्हाला काय वाटतं की ह्या दोघांमध्ये प्रेम फुलेल की नाही आणि कोण कोणाच्या पहिल्यांदा प्रेमात पडेल? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.